आज आपल्याला इथे आषाढी स्पेशल रेसिपी बघायची आहे. त्यामध्ये बघा, एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यात एक वाटी पाणी घ्यायचं आहे, छान वितळून घ्यायचं आहे. नंतर एका भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटे गव्हाचे पीठ, पाव वाटी रवा घालून त्यानंतर छोटा अर्धा कप तूप कडकडीत तापून त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि ते पीठ गुळाचं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर थोडंसं तेल घालून छान नरम करायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे. त्यानंतर हे लाटून घ्यायचे. थोडंसं लाटताना जाडसरच लाटायचं आपल्याला, जसं आपण शंकरपाळ्याला लाटतो त्या पद्धतीने. नंतर आपल्याला यावरती खसखस लावून घ्यायची आहे. हाताने थोडी प्रेस करायची. नंतर लाटण्याने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटल्यानंतर आपल्याला कटरने किंवा चाकूने छान असा शेप देऊन घ्यायचा आहे. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर सगळं कापून झाल्यानंतर इथे तेल छान तापायला ठेवलेलं. तेल तापल्यानंतर थोडंसं मीडियम गॅसवर आपल्याला हे मस्त तळून घ्यायचे. गव्हाच्या गुळाच्या कापण्या आपल्या छान अशा.